आपण पाहत आहात एसएम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल एसएम मराठी न्यूज. जिथे अन्याय तिथे आम्ही. एसएम मराठी न्यूजचे पुढचं पाऊल. एसएम न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना कळवण्यात आनंद होतो की 21 व 22 मार्च रोजी माणगाव परिषद निमित्त जे कार्यक्रम होणार आहेत, त्या सर्व कार्यक्रमाचे एसएम मराठी न्यूजमार्फत थेट लाईव्ह प्रक्षेपण करण्यात येणार आहेत व इथून पुढेही आपल्या भागामध्ये होणारे सामाजिक, शैक्षणिक व राजकीय कार्यक्रम एसएम मराठी न्यूजमार्फत थेट लाईव्ह प्रक्षेपण केले जातील. त्यासाठी एसएम मराठी न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपादक शिरीष अण्णाप्पा मधाळे, मोबाईल नंबर 9763602525. एसएम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.